या सफेद फुलाबरोबर भाग्यसुद्धा चमकेल. मित्रांनो, प्रत्येक देवाला कोणतं तरी एक फूल हे प्रिय असतं. जसे माता लक्ष्मीला गुलाबी कमळ खूप आवडते, गणपती बाप्पाला जास्वंदीचे फूल आवडते. त्याचप्रमाणे ब्रह्मकमळ, ज्याचा रंग पांढरा आहे, देवांचा देव महादेवाला ते खूप प्रिय आहे. असे म्हटले जाते की महादेवाला ब्रह्मकमळ अर्पण केल्याने तो खूप लवकर प्रसन्न होतो. घरामध्ये लावले तर व्यक्तीला भोलेनाथाची विशेष कृपा प्राप्त होते. ज्या व्यक्तीने ब्रह्मकमळ फुललेले बघितले आहे त्या व्यक्तीला खूप भाग्यवान मानले जाते.
त्याच्या जीवनात सुख आणि संपत्तीची कमतरता राहणार नाही. तसेच वाईट शक्ती कधीही घरात प्रवेश करत नाही. कौटुंबिक स्वास्थ्य निर्माण होईल. ब्रह्मकमळ फूल हे अनेक रोगांवर औषध म्हणून खात्रीशीर उपाय करते. हाडांचे दुखणे, कर्करोग यासाठी खूप उपयुक्त असते. असे म्हटले जाते की हे फूल वर्षातून एकदाच फुलते. सहसा ब्रह्मकमळ जास्त बघायला भेटत नाही. असे मानले जाते की ते फुलल्याबरोबरच एखाद्या व्यक्तीचे नशीब देखील फुलत असते. आर्थिक स्थिती मजबूत होऊ लागते. सुखसमृद्धी येते. ब्रह्मकमळ हे सामान्यतः रूपकुंड, हेमकुंड, केदारनाथ यासारख्या हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या राज्यामध्ये आढळून येत असते. असे मानले जाते की हे घरामध्ये लावल्याने दुर्दैव संपते. वास्तूनुसार घरातील ब्रह्मस्थानावर ब्रह्मकमळ वनस्पती ठेवावी. ही एक रसाळ वनस्पती असल्यामुळे तिला जास्त सूर्यप्रकाशाची गरज नसते. ब्रह्मकमळ म्हणजे ब्रह्मदेवाचे कमळ. हे ब्रह्मदेवाचं रूप देखील मानलं जातं.